सर, शहरामध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे, दर आठवड्याला खून होत आहेत. तुम्ही खासदार होते, असं काही व्हायचं नाही, कसं बघताय?
मी तुम्हाला एकच सांगतो, मी 28 वर्ष त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये दंगल होऊ दिली नाही, दंगल 28 वर्ष, 1990 ते MIM पर्यंत. MIM आल्यानंतर सुरुवात झाली. आता MIM हे BJPचे B team आहे. तिकडे त्यांना उचकवतात, सांगतात असं असं करा आणि त्यांना हे करतात. फक्त आपलं वातावरण राहिलं पाहिजे, हिंदुत्ववादी वातावरण, नकली हिंदुत्ववादी वातावरण राहिलं पाहिजे म्हणून हे त्या ठिकाणी करतात. आणि आजची परिस्थिती इतकी वाईट आहे की खुनाखुनी होतात, चाकू मारतात लोक, लोकांना म्हणजे लुटालूट चालली, डकैती व्हायला लागली. हे सगळं गृहमंत्री जे आहे आजचे मुख्यमंत्री त्यांच्या काळात हे होतं आहे, हे दुर्दैव म्हणावं असं वाटायला मला.
सर, पैठण गेटवर जी कारवाई झालेली आहे, कोट्यवधी रुपयाचं मालमत्तांचं नुकसान आणि लोक बेरोजगार झालेत, कसं बघताय?
तर मला या ठिकाणी हेच पाहिजे, यात महापालिकेच्या त्यावेळेसच्या अधिकाऱ्यांची चूक आहे. जे बिल्डिंग इन्स्पेक्टर म्हणतात किंवा जे बाकीचे त्या ठिकाणचे DMC असतात किंवा कमिशनर असतात त्यावेळेसचे, त्यांनी दुर्लक्ष का केलं? इथं इलिगल बांधकाम होतं आहे, ते इलिगल बांधकाम तोडायचं हे का त्यांनी केलं नाही? हे त्यांनी केलं नाही, लोकांनी बांधलं आणि आता ते नुकसान झालं. हे लोक बिचारे रस्त्यावर आले. महापालिकेच्या सध्याच्या आयुक्तांना मी सांगेल की तुम्ही त्या त्या लोकांवर जे असतील आता सध्या त्यांच्यावर कारवाई करा. जे सोडून गेले असतील किंवा जे रिटायर झाले असतील त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करा की तुम्ही का लक्ष दिलं नाही म्हणून. या गरिबांचं काय नुकसान त्या ठिकाणी प्रचंड झालेलं आहे. मी तर म्हणतो शहर सौंदर्यीकरण होतं, चांगलं होतं आम्हाला वाटतं, लोकांना पण वाटतं, परंतु तुम्ही ज्या वेळेस त्या ठिकाणी यांनी दुकानात टाकलं, हे टाकलं, त्यावेळेसचे ते लोकं जे होते, बाबा हे इल्लिगल बिठा राहतो, ह्या मत बिठा, असं का बोलले नाही ते? म्हणून मी या ठिकाणी आदरणीय आयुक्त जे आता आहे त्यांना चांगले येते, त्यांना मी म्हणणार की तुम्ही हा विचार करा आणि ज्यांच्यामुळे या ठिकाणी यांनी दुकान टाकल्या त्या त्यावेळेसच्या अधिकाऱ्यांना पकडा आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करा.
साहेब, जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून एक अजून एक प्रश्न असा आहे की राजू शिंदे म्हणतायत की
कोण राजू शिंदे? तो गद्दार, गद्दार राजू शिंदे, तो काही बोलू शकत नाही. आमच्याकडे आला त्या ambadasdanve साहेबांनी काय केलं की नाही म्हणे असं, कारण माझ्या मुलाला त्या ठिकाणी उभं करायचं होतं ऋषीला, हटकून त्याने पाहिलं की कशाला आपण ऋषीला येऊ द्यायचं, मग त्यांनी ambadasdanve त्याला घेऊन आले, माझा विरोध होता पण उद्धव साहेब आले म्हणून मी त्याला सपोर्ट केला, हरकत नाही, पार्टी वाढते. परंतु त्या ठिकाणी काय झालं, तो पडला, लोकांनी खूप काम केलं आणि परत त्या ठिकाणी तो उडी मारून तिकडे गेला. पडल्यानंतर तर चौथ्या पाचव्या दिवशी होर्डिंग लागले नानाचे, हरिभाऊ बागडे नानाचे, म्हणजे तो गेला त्याच त्यावेळेस गेला. आता आमचे म्हणजे या ठिकाणचे मंत्री जे आहेत अतुल सावे यांनी त्याला येऊ दिलं नाही, कारण अतुल सावेंना त्या ठिकाणी पाडण्यासाठी इम्तियाज जलीलशी मैत्री केली यांनी आणि इम्तियाज जलीलला सांगितलं इसको गिरा, इसको गिरा, हे अतुल सावे विसरले थोडीच. आणि म्हणून असा हा माणूस, दुष्ट माणूस अशाला घेऊन त्या ठिकाणी ठीक आहे भाजपने केलं असेल, पण तो कोणताही भाजपचा कार्यकर्ता, प्रामाणिक कार्यकर्ता त्याला मदत करणार नाही.
सर, एकनाथ शिंदे वारंवार दिल्लीची वारी करतायत आणि काल अमित शहाला भेटायला गेले होते, कसं बघताय सर?
आता त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने ठरवलेलं आहे की यांना हळूहळू जरा दूर करायचं. भाजप कसं यूज अँड थ्रो आहे. आज आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी उद्धव साहेबांना किंवा आपल्या शिवसेनेला त्या ठिकाणी बाजूला केलं की नाही, इतकं बोट पकडून वर आले, आमच्यामुळे त्या ठिकाणी मोठे झाले, आम्हाला बाजूला केलं तर हे कोण आहे? हे कोणीच नाही आहे. यांना कधी ते बाजूला करतील?
शिंदेंनी चूक मानून परत यायला हवं.
नाही नाही, आम्ही कशाला परत घ्यायचं, पस्तावतील. मी तुम्हाला एकच सांगतो, ज्यावेळेस समजा यांनी हे केलं ना, उद्धव साहेबांना सोडलं, उद्धव साहेबांना सोडून दिलं आणि त्यांच्याशी गद्दारी केली, आज तीच परिस्थिती त्यांच्यावर येणार आहे.
विनाशकाली विपरीत बुद्धी म्हणून.
विनाशकाली विद्युत बुद्धी आणि टिट फॉर टॅट, जे जे तुम्ही ते तिथे केलं, आज तुमच्यावर नियतीचा काळ असा असतो की तुम्ही जे केलं ते तुमच्या पुढे येते.
सर, आज दहाव्यांदा बिहारचे मुख्यमंत्रीपदी नितीश कुमार आलेले आहेत, कसं बघता?
खरं पाहिलं तर नितीश कुमारजी आम्ही बरोबर काम केलेलं आहे. माझ्या बाजूला बसायचे लोकसभेमध्ये, ते रेल्वेमंत्री असताना त्यांना मी इथे आणलं होतं, जे त्यावेळेस भूमिपूजन केलं होतं आपल्या याच्या <clears throat> railway स्टेशनचं, आणि त्याचप्रमाणे त्यांना मी भद्रा मारुतीला पण घेऊन गेलो होतो. नितीश कुमारना मी भद्रा मारुती दर्शन पण करून आणलं होतं त्यावेळेस. आणि नंतर ते मला म्हणायचे पण, अरे प्रसाद लायक आहे तुम नाही, प्रसाद लायक आहे, लेके आएंगे. पण एक चांगली व्यक्ती आहे, हरकत नाही. आज त्या ठिकाणी ते 10व्या वेळेस झाले, कोणी 10व्या वेळेस त्या बिहारमध्ये झालं नाही, ते झाले. मी त्यांचं अभिनंदन करेन.
त्यांना काही ॲडवाईस कराल तुम्ही बीजेपीच्या बहिष्कार?
नाही, ॲडवाईस नाही करायचं, ते तर खूप मोठे माणसं आहे. मी आपलं त्यांच्याबरोबर आम्ही काम केलेलं आहे म्हणून म्हणतो की आमचे जवळचे संबंध आहे.